माय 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 लय अंगाला पाणी सुटलं या, लय ऊन लागू राहिले देवा देवा. तर राम राम मंडळी, कसे तुम्ही सर्वजण? तर भावनो आलतो आज वावरामध्ये कापूस याचाला. आता तुम्हाला सांगतो भावनो, आता मी आता कंपनीमध्ये दोन चार दिवस सुट्ट्या घेतलेल्या आहे. म्हणलं कसं आहे, कापसाचं आपलं आवरून घ्या लवकर, म्हणजे आपला ताण जाईन. तर बघू शकता भावनो तुम्ही, माझी आई आणि माझे दोन भाच्या, आम्ही कापूस येचू राहिलो आज आणि मी पण आलोय कापसाला. तुम्हाला सांगतो भावनो, मी कधीच कापूस असणार नाही, एवढं जीवर येतं. पण आज ना कापूस फुटला म्हणून काय असं वाटू राहिलं, बोन बोन का होईना बोटी फिरून घ्या बाबा, फुल नाही फुलाची पाकळी, नंतर तर फुटनच मग चांगला. पण तुम्हाला सांगतो भावनो, एवढा घाम येऊ राहिला, एवढा घाम येऊ राहिला, काय सांगू तुम्हाला सांगू शकत नाही मी काय हाल आहे सध्या. मी असं भयान लगे. चला आईला दोन शब्द विचारू की तुम्हाला उन्हाचं कसं वाटतंय. तर भावनं बघू शकता तुम्ही, माझी आई पण कापूस येचू राहिली. तर आई, तुला काय वाटतं बरं, आज कापूस किती होईना आपल्याला?
अरे दादा, आपले दोन तीन भोते होते ना आज, पण लय ऊन लागू राहिलं, लय घाम घाम चालला जीवाचा. कापूसाचं काय साध आहे का? काम मला सलाईन लावली, पण आज शेती म्हणून या लागत ना, करायला लागत ना शेतामध्ये काम.
तर भावांनो तुम्हाला सांगतो, काल माझ्या आईला आम्ही दोन सलाईन लावल्या, सातशे रुपये दवाखान्यात घातले आणि आता उन्हाचा कापसाला लावलोय. मग काय करा भावनो, कापूस जर नाही असला आज तर लय अवघड होईल. आणि तुम्ही बघू शकता भावनो, कापूस असा मस्त फुटलेला आहे. पाय तुम्हाला दाखवतो, तुम्ही इकडे बघू शकता तुम्ही, हे बघा भावांनो, कापूस असा मस्त फुटला. आणि त्यामुळे कसं आहे, कापूस तर येस नाही ना आपल्याला, कापूस जर नाही असला तर लय अवघड आहे.
हा, बांधाची सोडली तुम्ही झाडं.
ह्या भावांनो बा हे प्रभू. तर भावांनो येच राहिलो मग कापूस. तुम्ही काय करू राहिले सध्या सांगा बरं कमेंट करून लवकर. आता तुम्ही मरणाचा घाम आला आहे ना, असं डोक्यातून पाणी गळू राहिलं सगळं. मग काय करता, कापसाला या लागलं, या येसणं गरजेचं आहे. तुम्हाला सांगतो, कापूस जर नाही असला ना भावांनो, ते पावसामुळे सगळं लेंड्या लेंड्या होऊ राहिले. एक तर रात्री पाऊस आला भावांनो, मलाही समजत नाही यार, देवाला पण काही वाटायला पाहिजे. तुम्ही सांगा, कारण की यार सध्या एक तर आता काय रे खोलायचा टाईम झालेला आहे, बोंड आता मोठाले होऊ राहिले. आपण पाऊस जर आला तर सगळे बोंड चिमलेन झाले भावाने रात्री पाऊस आल्यामुळं.
अरे कंपनी पडते, कष्टच आहे ना आपल्या.
तर तुम्हाला सांगतो भावांनो, एवढे कष्ट करायला लागते, शेती करणं सोपं नाही माय, लय अवघड आहे, लय अवघड. म्हणजे तुम्हाला सांगतो, हे व्यवस्थित झाड होतो आता पाहिजे माझ्या डोक्यापेक्षा मोठं लय, किती ती लय पैसा घातला हो याला. तर मग आपलं एक म्हणणं आहे राव, सरकारनं काय करायला पाहिजे माहिती आहे का, कमी तर कमी. पण आई तुला काय वाटतं बरं, आता बाय सध्या का कापसाला आता सध्या पाच ते साडेपाच हजार रुपये भाव क्विंटल. हां, तो त्या विचारानं कापसाचा भाव किती व्हायला पाहिजे बरं, तरी पण अंदाजानं म्हणजे सात आठ असा किती व्हायला पाहिजे?
होईल ना, जाईल ना दहापर्यंत.
दहापर्यंत जाईन का?
हा, दहापर्यंत जाईन भाऊ. कापूस नाही लोकाला, लोकांचे वावर फुटले. हा, लोकातलं नाही बाबा.
भावानो आई हे लाखातलं एक बोलतीये, कसं काय माहिती आहे का? कारण की तुम्हाला माहिती आहे का, सध्या शंभर टक्केमधून पन्नास टक्के लोकांच्या कमरेला तर पाणी लागलेलं आहे.
मग
पहिली गोष्ट इतकं नुकसान झालं आहे भावनो, शेतकऱ्याचं लई नुकसान झालेलं आहे. पुऱ्या कमुड्याला पाणी लागलं, पाते नाही राहिले, पाते गळून गेले, कैऱ्या काळ्या पडल्या, कैऱ्याचं पाणी झालं भाऊ, नुसतं पाणी. तुम्ही माझ्या इंस्टाग्रामवर व्हिडिओ तर बघितलंच असेल, कैऱ्याचं पाणी झालं पाणी. तर भावनो सरकारला एवढी हात जोडून विनंती राहील आपली की यावेळेस कापासला तुम्ही चांगला तरून चांगला भाव द्या. म्हणजे नाही काही तर यार सध्या तर सात तरी करायला पाहिजे त्यांना.
काहून माहिती आहे का? हा मान्य करतो की सध्या वल्ला कापूस भाव ते ज्यादा व्यापारी ज्यादा भाव देऊ शकत नाही आपल्याला, पण त्यांना शोभन आणि शेतकऱ्याला पण भारी वाटन, कमी कमी असं तरी भाव द्या. कारण तुम्हाला सांगतो भावांनो, एका झाडाचे पाच बोंड याचायचं जर म्हटलं ना भावांनो तर पाच बार खाली वाका लागत, सोपं नाही.
पाच थेंब पडते अंगाचे, पाच थेंब, पाच थेंब पडते अंगाचे.
हां भावांनो तुम्हाला सांगतो, ह्या ह्या लक्ष्मण लक्ष्मणी तापाच्या डोक्यातून आजपर्यंत कधी घाम खाली वायला नाही गेला, पण आता तुम्हाला सांगतो डोक्याचं पाणी बरं टाचातून खाली निघू राहिलं, इतकं टेन्शन आहे माझ्या जीवाला.
मग ते
पण काय करताय, मला येच नाही ना, आता येशील आपण नाही येसणार तर मग कोण येशील, त्याच्यामुळं आता कापूस येचू राहिलो. तर मग भावानो चला व्हिडिओ बंद करतो, कारण की सध्या नाही का मला माझ्या खूप काम आहे, कारण तुम्हाला मी थोड्या वेळानं दाखवतो. आता आमचे काका तर झाडाखाली सावलीला बसलेले, त्यांना दोन शब्द बोलू आहे की नाही, दोन शब्द काकाला विचारू तुम्हाला आता सध्या वातावरण कसं वाटतंय, त्याला खूप माहिती. चला काकाला भेटू. तर भावांनो काकाकडे जायचं होतं, पण काकाकडे जायचे पहिले तर भागो म्हणे मामा व्हिडिओमध्ये मला नाही घेतलं तुम्ही, म्हणून म्हणलं पहिले आता भागोला घ्या व्हिडिओमध्ये. तर भागो तुला कमोडी कसं काय वाटती?
हम्म? एकदम भारी भावना.
लई छान.
एका एका झाडाला आहे ना पंधरा पंधरा वीस वीस कायरी आहे.
अरे चाळीस चाळीस म्हण, त्याला काय माहिती खरं काय खोटं काय, जादा
बरं,
चाळीस पन्नास,
म्हण.
चाळीस चाळीस.
चाळीस पन्नास,
भावांनो तिथं बोलणं हुकलं बरं का जरा, ह्याला मार्केट गाजलं पाहिजे आपलं, पंधरा काय रे म्हणून कसं काय जमन, चाळीस चाळीस म्हण.
हा बरोबर.
चाळीस पन्नास.
हां हां नाही भावांनो खरं बाबा, भावांनो तुम्ही काय रे स्वतः पहा, आम्हाला मोजाची गरज नाही आहे.
भावना, आमच्या झाडाला एका एका झाडाला चाळीस चाळीस काय रे.
झाड झाड इथं खाली बुडाला आहे, हे बुडाला झाड आहे आणि झाड शेंडा एवढा आहे, मग हे काय रे तुम्हीच मोजा किती, म्हणून आम्ही काही मोजू शकत नाही आहे.
हे पाय इथं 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 इथं.
तर भागो हां
का मित्रांनो, मला चालतं सुद्धा यांनी.
ते घे दोन घे.
तर भागो आज तुला कापूस किती होईल बरं?
दहा धडे,
एवढा नको रे, कमी कर.
पाच धडे.
हा भावांनो भाऊ आज चार पाच धडे असणार आहे. आई तू किती येणार आहे? पन्नास.
मी तीन धडे.
आई तीन धडे असणार भावांनो.
हो, जास्त नाही भाऊ.
आणि भावांनो मला लय गरम राहिलं म्हणून मी असणार आहे तीन धडे. मग त्या एक धडे निघला आज बस झाला, उद्या येसू काही. तर भावांनो चला आता काकाला दोन शब्द बोलू आणि मग आपल्याला ब्लॉगचं एंड करायचं आहे. तर चला भेटू काकाकडं. बघू शकता तुम्ही हे बाई फायनल भेटलो आम्ही आता काकाला. तर भावांनो तर सरपंच तुम्हाला काय वाटतं बरं का, आज किती कापूस होईल आपला?
बहुत भरणार एक.
एक बहुत बरं बरं.
हा
तर तुम्हाला एक सांगा बरं का, ह्या वेळेस मिनिमम कापसाला भाव किती मिळणार पाहिजे अंदाना?
हा नऊ ते दहापर्यंत.
नऊ दहा हजार पाहिजे आहे की नाही?
हा सोळ सोळपर्यंत हो.
तर भावांनो सध्या चालू घडामोडीमध्ये आता कापसाचा भाव आहे पाच हजार, पाच ते साडेपाच हजार रुपये क्विंटल चालू आहे.
आठ हजार.
पाच हजार थोडा कमी वल्ला घेऊ राहिले आणि एकदम अति वल्ला का तो साडेचारच घेऊ राहिले आणि जे एकदम कोरडा असेल बिना पावसाचा तो साडेपाच घेऊ राहिले. तर भावांनो सरकारला आपल्या अशी विनंती राहील राव की आपल्या व्हिडिओद्वारे की तुम्ही कापसाचा भाव जादा केला पाहिजे, कारण की निम्मे कमड तो ऑलरेडी पाण्यानं खराब झालेला आहे. तर भावांनो कापसाचा भाव वाढला पाहिजे आणि आठ ते साडेआठ हजार तरी सध्या चालू घडामोडी दिवाळीपर्यंत साडेआठचा भाव तर झालाच पाहिजे भावांनो.
हो.
कापसाचा भाव जर वाढला भावांनो तर हर ब्लॉकमध्ये आपल्या कापसाची चर्चा राहणार म्हणजे राहणार. आणि सरपंच साडेआठ हजार व्हायला पाहिजे आहे की नाही?
हा.
हां, तर भावना तुम्हाला जर खरं जर व्हिडिओ जर आवडला असला तर लाईक करा, शेअर करा आणि शेतकरी लोकांना व्हिडिओ शेअर करा भावना आपला. कारण आपलं एकच डिमांड आहे का आपल्या ब्लॉगमध्ये की कापसाचा भाव वाढलाच पाहिजे. कारण की भावनो तुम्हाला सांगतो, आज बघू शकतो मी येऊ शकली लेंडी येचू राहिलो, कधी एक क्विंटल भरायचं आणि कधी पैसे यायचे हो.
ए, दे ना.
त्याच्यामुळे आठ साडेआठचा भाव करा, लाईक करा, शेअर करा. जय जवान जय किसान. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय, राम राम.